नमस्कार यूट्यूब मंडळी, आज बनत आहे रव्यापासून बनणारे मोदक. चला आपण मोदक बनवूया. आज अंगारकी चतुर्थी पण आहे आणि छान छान दिवस आहे आजचा, तर आपण मोदक बनवूया.
चला आता आपण तूप टाकू याच्यामध्ये. सारण बनवून घेऊ खोबऱ्याचं, पहिले वल्ल्या खोबऱ्याचं. वल्लं खोबरं आहे वरण वल्ल्या नारळाचं. याच्यामध्ये गूळ घालूया. गूळ आपल्या चवीनुसार गूळ घालूया. आणि परतून घेऊया. खोबरं जास्त परतून नाही घ्यायचं. गूळ जरासा वितळला की बस. थोडी वेलची पावडर घालूया याच्यामध्ये. छान परतून घेऊया. झालं हे सारण तयार. आता थोडं एक चमचा तूप घातलं आणि एक वाटी रवा. आपल्याला जेवढे मोदक बनवायचे असेल तेवढा रवा भाजून घ्यायचा. थोडंसं भाजायचं आणि पाणी घालायचं त्याच्यामध्ये. चांगलं जरासं शिजवून घ्यायचं मस्त. छान होतात हे मोदक मऊ. पाणी घालून छान जसं लागेल ते तसं पाणी घालू याच्यामध्ये. शिजलाय आपला रवा आता छान मस्त. लगेच गरम गरमच करायला घ्यावं लागतं हे मोदक. थोडंसं झाकून ठेवूया. झालं आहे आपलं तयार रव्या पीठ.
गरम असते ना, म्हणून वाटीने थोडंसं हे करून घ्यायचं मऊ. आता पारी करून घेऊया. हे बघा, मस्त पातळसर झाले. पटापट होतात त्याचे करंज्या. गूळ गावठी गूळ आहे ना, म्हणून थोडंसं लालसर झालं हे सारण. दूध टाकलं तरी हे फाटत नाही गुळाचा चहा. गूळ चांगला आहे. मस्त पटापट होतात मोदक याचे. रव्याचे मोदक मऊ होतात आणि तांदळाच्या पिठाचे लगेच कडक होऊन जातात मोदक. बनवायला पण पटपट होतात हे मोदक. हे बघा, किती मस्त छान पारी आले मोदकाला. किती छान दिसत आहे बघा, मस्त. बनवायला सोपे आहेत, पटापट होतात. आज अंगारकी चतुर्थी आहे ना, म्हणून बनवले हे मोदक. खूप दिवसांनी बनवले हे मोदक. छान रुचकर लागतात.
बघा मस्त पटापट होतात. हे झाले आपले मोदक. याच्यावर आता थोडं केसर घालून घेऊया. केसरने कलर सुरेख येतो आणि चव पण चांगली लागते. आता उकडायला ठेवूया. हे उकडायचं भांडं आहे ना, जसा टोप असेल छोटं पण होतं आणि मोठं पण होतं. हे झाले आपले मोदक. बघा सुरेख कलर आलाय मस्त. तर देवाला नैवेद्य दाखवून देऊया. ओम गणेशाय नमः. असे झाले आपले मोदक. बघा असं मस्त फोडायचा आणि त्याच्यावर मस्त तूप घालायचं. मस्त लागतं तूप घातल्यानंतर मोदक.
चला आता आपले झाले मोदक बनवून. चला, मी बनवलेले मोदक तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.